धुळ्यातील शिरपूर शहरात भेसळयुक्त दुधाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल झाला. शिरपूर तालुक्यातील करवंद येथील महिलांनी लक्ष्मीपूजनासाठी दूध खरेदी केलं होतं. दुसऱ्या दिवशी हे दूध उकळल्यानंतर ते चक्क रबरासारखं झाल्याचं महिलेनं सांगितलं. नागरिकांनी संबंधित दूध विक्रेत्याविरुद्ध कारवाईची मागणी केली असून या घटनेमुळे बाजारात विक्री होणाऱ्या दुधाच्या गुणवत्तेबद्दल गंभीर प्रश्न उपस्थित झालेत. दुधाचा हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अन्न आणि औषध प्रशासन विभाग देखील जागं झालं असून संबंधित दुकानदारावरती कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती अन्न औषध प्रशासन विभागाने दिली आहे.
आज दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शिरपूर शहरात एका डेअरीमध्ये दुधात भेसळ असल्याबाबतची बातमी विविध वृत्तवाहिन्यांमध्ये प्रसारित होत होत आहे. त्या अनुषंगाने आज संबंधित डेअरीवर जाऊन त्या दुधाचे नमुने घेण्यात येणार आहेत व त्या नमुन्यांचे अहवाल आल्यानंतर संबंधित डेअरीवरती अन्न सुरक्षा मान मानदेय कायदा दोन हजार सहा अंतर्गत पुढील कारवाई घेण्यात येणार आहे.
संध्याकाळी अर्ध दूधची पाच लिटर दूध होतं, त्याच्यामधून अर्ध दूधची आम्ही बासुंदी केली आणि अर्ध दूध फ्रीजमध्ये ठेवलं. तर ते दुधामध्ये असं पूर्ण असं जमून गेलं. ते परत आम्हाला आमच्या आईने त्यांनी दाखवलं. आमच्या पोरांनी व्हिडिओ तयार करून ते नॉर्मल व्हिडिओमध्ये त्यांनी शेअर केलं, पाठवलं. म्हणून आणि म्हणजे आमच्याच घरी नाही, ते पूर्ण शिरपूर तालुक्यामध्ये प्रत्येकच्या घरात दूध दही वगैरे जाते. म्हणून हे सर्वांसाठी हानिकारक आहे. लहान लहान पोरं पण दूध पितात. म्हणून मी रिक्वेस्ट करते की याच्यावर काहीतरी ऑप्शन घ्यावं आणि काहीतरी निर्णय घ्यावा, एवढी आमची विनंती.